मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण माझ्या सख्या बहिणीच्या वरची जीव लावणारी आमच्या अक्का, दोन नंबरच्या चुलत्याची मुलगी आम्हाला सोडून गेली. अक्काच्या आत्म्याला शांती लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झालं असेल तर मी मळ्यात आलो आहे भाकरी घेऊन. आम्ही माझी बहीण, चुलत बहीण इथं गावातच दिली होती, वस्तीवर राहते ते डबड्याची डबडे आडनाव. आणि दोन वर्षापूर्वी पॅरलेस झालता, व्यवस्थित झालं ते सगळं, चालाय फिलाय सगळं येत होतं. आणि परत हाताला मुंग्या लागल्या म्हणून दवाखान्यात नेलं. ती दवाखान्यात <clears throat> बऱ्याच दिवस होती, एक वीस पंचवीस दिवस. पण भरपूर पैसे गेलं, दहा एक लाख रुपये गेलं, पण देवाने काही यश दिलं नाही. आणि आमचं वडला सगळं पाच जणं चुलतं होतं, थोरल्या चुलतं, दोन नंबर चुलत्याची मुलगी होती. आणि त्याची आई लहानपणीच वारली, आमच्या चुलत्याने परत दुसरं लग्न केलं होतं. पण बहीण जी होती, आमचं बाप चुलतं सुद्धा तिचा शब्द मोडत नव्हतं. सगळ्याची आका आका आका, सगळ्याच्या आकाच असायची. तर मी रानात आलोय, तिकडं धन दिलेली आहे. रात्री झाली माती. मला म्हणायचे, अरे बघ की काय झालंय, मला अंगार तर लावून. सगळ्या गावाच्या का तिचं लहा तिचं कुणी रागराग करत नव्हतं, काय नव्हतं, बोलायची सगळ्याला, सगळी सगळे आका. आणि रात्री आलं प्रेत, काल झाले चार पाच वाजता झालं, रात्री प्रेत आलं, सवाशीन गेली. आणि <clears throat> पडवळकराच्या दवाखान्यात बऱ्याच दिवस झाले होते, म्हणजे चांगलं पंचवीस दिवस होते. आम्ही म्हणायला लागलो बरं झालं आता, डॉक्टर म्हणलं कोमातनं बाहेर आली, चांगलं झालं. आठ नऊ लाख रुपये दवाखान्यात गेला, पण देवाने यश नाही दिलं. तिला तीन मुली एक मुलगा आहे, मुलीची सगळ्याची लग्न झाले ती. मी थंबनेलला फोटो ठेवतो. आणि आमचं भाऊ वारल्यावर लय काळजी केली माझी तिने. मी कधी रानात आलं तर मला जेवल्याशिवाय लाव लावत नव्हती. एक दिवशी आलो रानात, मला तिखट पुऱ्या खाऊन घालून लावलं. दरवर्षी राखी बांधा यायची, माझ्याकडं काय मिळत नसलं तरी आमचं चुलतं चुलत्या सुद्धा कोणी शब्द मोडत नव्हते, तिचं तिचा बाप सुद्धा मोडत नव्हता. आणि आमच्या घराण्यात सगळ्या थोरले असल्यामुळं आम्ही सगळी बहीण भावंड पंधरा जण आहे, तेरा चौदा पंधरा जण. त्यातला एक भाऊ आमचा चुलत भाऊ ॲक्स वारला ॲक्सिडेंटमध्ये. पण सगळ्या आमच्या चौदा पंधरा जण सगळ्यात मोठी आका. कोणाचं कार्यक्रम असलं की आकाला बोलवा, कोणाचं काय असलं की आकाला बोलवा, गावात कोणाची आमच्यात कोणाचं तोमी जरी लागलं तरी आकाला बोलवा. सगळ्या गावाची आका होती. पण आज ह्या दुनियात नाही राहील. मला म्हणायची, मला योग्य काळजी करू नको, बाप नसला म्हणून काय झालं. पण आम्हाला तिच्याकडे बघितलं की समाधान आधार वाटायचा की कोण आहे, कोणतरी आहे. गावातच दिलेलं होतं तिला. आणि बाप मेल्यावर लय जीव होत, कधी रानात आलं तर जेवल्याशिवाय जाऊन देत नव्हते. अशा आमच्या आका होती. माझी सख्खी बहीण मुंबईला, पण सख्खी चुलत आमच्यात कधीच भेदभाव केला नाही. एवढी मायाची, एवढी प्रेमाची होती. आणि सवाशीन गेली. पोरग म्हणायचं, योगू मामा किती बी पैसे जाऊ द्या, पण मी माझ्या आईला नीट करून आणेन. पण परमेश्वरानं यश नाही दिला हाताला. कोमातनं बाहेर निघणार वाटायचं बरं झालं. डॉक्टर म्हणलं कोमातनं पेशंट बाहेर निघत नाही, पण तुमचं पेशंट बाहेर निघलाय. काल गोकुळाष्टमीचा उपास, गोकुळाष्टमीच्या दिवशी सवाशीन गेली. आई मुंबईला आहे, आईला सांगितलं नाही म्या, म्हणलं हे झाल्यावर परत आणायला जाईल, कारण आमचे पण आई भाऊ वारल्यापासून भानात नाही, शब्द ध्यानात राहत नाही तर काहीतरी तिसरं बोलते, भान राहत नाही आपण काय बोलतो ह्याच्यावर. दरवर्षी राखी बांधायला गावातल्या गावात येणार. मी कधी शंभर रुपये टाकायचो, कधी दोनशे रुपये टाकायचो, कधीही टाकायचो, असं काही नव्हतं. इथं धान दिलेले आहे रानात, दाखवायचं नव्हतं पण तुम्हाला दाखवा म्हणलं. रात्री इथं उशीर झाला होता पावसामुळं. तशी आमच्या आका लाडकी आज आपल्याला ह्या दुनियात सोडून गेली. मला आईबापाच्या माघारी कधीच आठवलं नव्हतं. बाप वारल्यावर मला तिने लय जीव लावला. म्हणायची मी आहे तोवर तुझं लग्न झालं म्हणजे बरं होईल.
गेल्या वर्षी दोन वर्ष झालं पॅरलेस आलता, पण सगळं चाललं बोलणं सगळं व्यवस्थित होतं. आणि परत त्याच्यात एक पॅरलेसचा अटॅक आला. देवानं त्याच्यातनं नाही तारलं. म्हणायची मी कुठे बी जाईन, तुला पोरगी हुडकून. आधार होता, आधार होता. कुणी तिला चेष् गावात कुणाला जरी शिवी जरी दिली तिनं चेष्टाने, पण सगळ्या गावाची आका, सगळ्या गावाची बहीण होती. तिची पण आई लहानपणीच वारली होती. मग आमच्या चुलत्याने दुसरं लग्न केलं, पण आम्हाला ही चुलत कधी वाटतच नव्हती. तर आपल्या आकाज ही आपल्या सगळ्याला सोडून गेली, सुवासीन गेली. रात्री एवढा चिखल पाण्याचा रानात याची जरा अपदा, इकडं रस्ता हा खराब आहे जरा चिखलाचा, तरी पण लोक भरपूर आलती. भाकरी घेऊन आलो मी. आमच्या वडिलाचं दुस तिसरं मासिक तिनंच घातलं. सगळं सामान आणलं होतं मासिकासाठी तिनं. महिनाभर माझ्यापाशी वडील वारल्यावर होते आधार द्यायला. आमच्या बाबा तुम्ही झालं तरी लगे आकाला बोलवा, कुणी शब्द मोडत नव्हता तिचा. लय आठव होतो. बाप मेल्यावर शब्द आठवून दिला नाहीत. तर मित्रांनो, आमच्या हक्काला भावपूर्ण श्रद्धांजली. परमेश्वर तिच्या आत्म्याला शांती देव हीच देवाच्या चरणी प्रार्थना. भाकरी घेऊन आले. ती दिवशी बोलत बोलत म्हणली, एक साडी वा वरेसरात मला भाऊचं बघायला मिळतं का नाही कुणास ठाऊक म्हणली. एक साडी अवघ्या तुझी वाचती काय की, जास्तानं बोलत बोलत म्हणली. फक्त हाताला मुंग्या येत होता म्हणून दवाखान्यात नेलं बघा, आणि परत दवाखान्यात दवाखान्यातच पॅरलेचा झटका आला. पण आमच्या सगळ्या दहा पंधरा जण सगळ्यात थुरली होती, सगळ्यात मोठी, दोन नंबरच्या चुलत्याची सगळ्यात मोठी. त्याच्यामुळं आम्हाला कधी हीच वाटलं नाही. रानातच दिलेली जमीन आहे त्यांची इकडं, गावातच दिलेली होती आमच्या चुलत्यानं. तिला तीन मुली एक मुलगा आहे. लग्न झाले सगळ्याचे, सगळ्या लेकरं झाले ती, पण मरायचं वय नव्हतं, पंचावन्न वय असन लय झालं तर.
आलोय मित्रांनो घरी आता. सगळ्याला म्हणजे स्वयंपाक नेलता, कोणी कोणी बऱ्याच सगळ्या जणांना डबा आणलं होतं, सगळ्याला जेवण जेवू खाऊ घातलं. आणि आता आलोय घरी, मला जेवायचं आहे अजून, मी काय जिथे ते जेवलो नाही. लय आमच्या आकाने सगळ्याला माया लावली. आणि मित्रांनो आकाची आई, आका तीन महिन्याची होती तेव्हा आई वारली. तसं माझ्या आईनं चुलतीनं सांभाळ केला, आमच्या आईनं चुलतींनी सांभाळलं. लग्न होस तर पुन्हा आमच्या चुलत्याने दुसरं लग्न केलं. त्याच्यामुळं लय जीव. आणि भाऊ वारल्यावर तर लय जीव म्हणायची बाप होता. तर आता कुणीच राहिले ना. आता एक माझी एक चुलतीने एक आई, जुन्या माणसात म्हणलं तर एवढंच राहिले. आणि बिगर आईची होती पहिल्यापासून सांभाळले, त्याच्यामुळं तिचा शब्द कुणीच मोडत नव्हतं. कुणीच म्हणजे गावात गावातली सुद्धा आमच्या भावकीतली, आमच्या भाऊभाऊ जरी किरकिर झाली काय झालं तरी आकाला बोलावं, आका म्हणले की सगळं आलं. पण काय करायचं, देव चांगल्या माणसाला ठेवत नाही. आणि बापाच्या माघारी माझ्या पाच जणी बहिणी, सगळ्या चुलत बहिणी, पण सगळ्या थोरली सख्या बहिणीच्या वरचा जीव लावायची मला ती, कारण गावात असल्यामुळं रोज येणं जाणं लक्ष राहायचं. दोन दोन किलोमीटरवर घर होतं <clears throat> वस्तीवर राहायला. पैसे लय गेलं हो दवाखान्यात, लय लय घालवलं पैसे, आठ नऊ लाख रुपये गेलं दवाखान्यात. वीस पंचवीस दिवस दवाखान्यात होती. दोन वर्षापूर्वी पॅरालाइज झाला आणि परत गोळ्या चालू होत्या. डॉक्टरचं म्हणणं आलं गोळ्या खाल्ल्या नाही ते पंधरा तीन आठवडे तिनं गोळ्याच खाल्ल्या नाही त्या, का तर म्हणजे गोळ्याला लय पैसे लागते तिनं काय होते म्हणून. ती त्यांचं म्हणणं आलं की गोळ्या खाल्ल्या नाही तर तुम्हाला परत अटॅक येण्याची शक्यता आहे. पण दवाखान्यात गेलं, मुंग्या लागल्या हाताला म्हणून दुस प आयसीयूमधनं बाहेर काढलं, आयसीयूमध्ये होती ना, आयसीयूमधनं बाहेर काढलं की बाहेर काढल्यावर परत अटॅक आला. तर डॉक्टर म्हणला तुमचा पेशंट कोमात गेला तर काहीच करू शकत नाही. पण डॉक्टर इतका नवाजला, म्हणलं खरं तुमचं दैव लय चांगलं आहे म्हणला ह्या ताईचं, कारण म्हणला पेशंट कोमातनं बाहेर आला आहे आणि इथून नळी होती <clears throat> आणि नळी होती आणि त्याच्यामुळं पण नाही देवाने साथ दिली. मग तिला सक्का भाऊ नव्हता ना, सक्का भाऊ आमचा चुलत भाऊ होता. त्या दोघी बहिणींनी एक भाऊ, ती आमचा चुलत भाऊ वारलेला होता. त्याच्यामुळं आम दुसरा आमचा चुलत भाऊ आहे इथं आमच्यात मी. मग साडी नेली, सगळं वटीचं सामान नेलं तिला, सगळं चुडं बांगड्या आरसा कांगवा सहित नेलं सगळं हिरवी. म्हणलं रक्षाबंधनला ह्या वर्षी आली नव्हती आका, म्हणून रक्षाबंधनची साडी म्हणून नेली, कारण ह्या वर्षी राखी पुनवला ती दवाखान्यातच होती. आणि बाया एवढ्या ना रडल्या का नाही बघून.
चांगली साडी, हिरवी साडी आयोपणाची नेलती, तिचं तिचं सौभाग्य घेऊन गेली. पण काय करायचं मित्रांनो, खरंच जगात आईबाप नाही आणि आईबाप होती आणि सगळ्या थुरले असल्यामुळं मायाला लावली होती आणि लय आठव होतो. कधी मला शिवी दिली, कधी काय झालं तरी मला ते काहीच म्हणजे आम्ही राग राग कधी करतच नव्हतो. मध्ये मुंग्याच्या हाताला वैतागली, मला म्हणायची कडू बक्कीर म्हणली मला, अंगारा तर लाव की तुला देव आहे म्हणल्यावर. मी म्हणलं अगं आका नाही तुला काय, तुला काय होत म्हणलं, तुला मी चेष्टा म्हणायचं, तुला भूतसुद्धा घाबरते ती म्हणायची. मग आता म्हणायची बाप मिळालाय म्हणजे आमचा वडील वारल्यावर म्हणायची मी कसली का होईना पण अवघ्याला पोरगी करून मी हायतवर म्हणली म्हणायची. पण देवानं यश नाही दिलं. आठव होतो खरंच लय म्हणजे भाऊ इतकं वारल्यावर रडलो इतकं रडलो मी काल. कारण मित्रांनो पांघरून गेल्यावर कोण कोणाचं नसतं. आईला सांगितलं ना, आई पण मुंबईला आहे, आई पण मुंबईला आहे. आईला अजून सांगितलं ना, आमची बहीण सख्खी बहीण आमची पितृदोष काढाय त्र्यंबकेश्वरला गेली काल. तिला फोन केल्यावर ती बी म्हणली कसं काय करू तर येणं होत नाही. मग मी म्हणलं राहू दे, तिसरा पण नाही सापडायचा, परत एक दिवशी येऊन भेटून जा म्हणलं. सगळ्याच्या कुणाचं कार्यक्रम असो, कुणाचं सोळकं लग्न काय असो, कोण कोण गावातलं मरलं, कोण पाहुण्यारावळ्याकडं सगळ्याकडे ते जायचे सगळ्याकडे. त्याच्यामुळे लोक पण एवढी होती. <clears throat> लय आठव झाला. चांगल्या माणसाला देव ठेवत नाही. बापाच्या माघारी आम्हाला लय आठवलं. असं मित्रांनो, परमेश्वराने आमच्या आकाला आत्म्याला शांती देवो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना असेल. मिस you आका, कशाच्या ना कशाच्या रूपात भेट, कारण तो आम्हाला लय जीव लावला, त्याच्यामुळे लय आठवतं. बाप मेल्यावर दीड महिना होती माझ्यापाशी गावात. असू द्या मित्रांनो, माझ्या आकाशा आत्म्याला शांती लाभो. भावपूर्ण श्रद्धांजली आका, मिस you.